S V K M मुंबईचे जॉईंट प्रेसिडेंट तथा माजी नगराध्यक्ष भूपेशभाई रसिकलाल पटेल यांच्या वाढदिवसानिमित्त पंचवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजता एस व्ही के एम संचलित श्रीमती हेमंतबेन रसिकलाल पटेल आयुर्वेद सिटी क्लिनिकचे उद्घाटन माजी शालेय शिक्षण, क्रीडा व युवक कल्याण मंत्री आमदार अमरीशभाई पटेल यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले. भूपेशभाई पटेल यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून पंचवीस ऑगस्ट रविवार रोजी सकाळी नऊ ते तीन वाजेपर्यंत आयोजित आयुर्वेद शिबिरात भारतातील नामवंत आयुर्वेदिक स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर सुनीता सुमन वाराणसी व डॉक्टर अमृता मिश्रा मुंबई यांनी स्त्रीरोग रुग्णांची आयुर्वेदिक पद्धतीने तपासणी व उपचार केलेत. सुरुवातीला श्रीमती हेमंतबेन रसिकलाल पटेल उर्फ मम्मीजी यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. यावेळी कार्यक्रमाला संत संतोष चैतन्यजी महाराज, एस व्ही के एम संस्थेचे सहअध्यक्ष भूपेशभाई पटेल, संस्था सल्लागार जैनकुमार बंठिया, माजी नगराध्यक्षा सौ जयश्रीबेन अमरीशभाई पटेल, आयुर्वेदिक स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर सुनीता सुमन, डॉक्टर अमृता मिश्रा, श्रीमती केतकीबेन मुकेशभाई पटेल, सौ कृतीबेन भूपेशभाई पटेल, संस्था उपाध्यक्ष चिंतनभाई पटेल, सौ दिशा देसाई, जैनेशभाई देसाई, करण नथवाणी, द्वेता पटेल, व्यवस्थापन समिती सदस्य राजगोपाल भंडारी, आयुर्वेद महाविद्यालय प्राचार्य डॉक्टर अजय साळुंखे, गोपाल भंडारी, राहुल दंदे, सुभाष कुलकर्णी व मान्यवर व्यासपीठावर विराजमान होते. सर्व उपस्थित मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. प्रास्ताविकात माजी आयुष संचालक तथा एस व्ही के एम आयुर्वेद रुग्णालय संचालक डॉक्टर कुलदीप राज कोहली यांनी आभार मानले, तर सूत्रसंचालन सुभाष कुलकर्णी यांनी केले. या शिबिरात असंख्य स्त्रियांमधील विविध आजारांची तपासणी व उपचार करण्यात आले. शिबिरासाठी कुमारी द्वेता भूपेशभाई पटेल, मुकेश पटेल चॅरिटेबल ट्रस्ट अस्तित्व शिरपूर यांचे सौजन्य लाभले. Majha Khandesh News bureau, Shirpur.
और ये ये सिटी क्लिनिक का सबसे बड़ी बात यह है कि इसका उद्घाटन आज धर्मगुरुओं के उपस्थिति में हो रहा है। हमारे धर्मगुरु हमारे बीच में हैं और हमारे भूपेश भाई पटेल का जन्मदिन है। हम लोग सब खड़े होकर उनको तालियां बजा के जन्मदिन मुबारक।